तेव्हा हा नराधम दारूच्या नशेत न नंग अवस्थेत आला व महिलांना शिवीगाळ करू लागला. महादेवाच्या पिंडीवर पडला, तसेच नंदीवर बसून अ, अस अस अस्वेल अस्वेल चाळे करू लागला व महिलांना शिवीगाळ करून त्याने अपमानित केले.
कैलास बोराडेच्या अनवा गावातील या महिलेने ज्या घटनेबाबत भाष्य केलंय त्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय. kailas borade शर्ट काढून मंदिरासमोर काहीतरी बोलताना दिसतोय. शिवाय तो महादेवासमोरील नंदीला मिठी मारून बसलेला दिसतोय. त्यात तो शिवीगाळ करत नसल्याचं समोर येतंय. आणि विशेष म्हणजे कैलास बोराडेला चटके दिले त्याचा आणि या व्हिडिओचा काही संबंध नसल्याचं देखील बोललं जातंय. त्यामुळे kailas borade नेमका आहे तरी कसा हा प्रश्न अनेकांना पडला आहे. महाशिवरात्री दिनी जालन्यातील अनवा गावात भागवत दौड नावाच्या व्यक्तीने कैलास बोराडेला अमानुषपणे चटके दिले होते. त्याचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर याची चर्चा झाली. ठाकरेंचा तालुका प्रमुख नवनाथ दौडचं नाव यात समोर आलं. विधिमंडळात हा विषय चर्चेत आला. एकनाथ शिंदेंनी देखील थेट कैलासला फोन केला होता. त्यानंतर कैलासचा दुसरा व्हिडिओ व्हायरल झाला. या महिला जरी या व्हिडिओवरून कैलास बोराडेवर आरोप करत असल्या तरी तो व्हिडिओ त्या दिवशीचा नसल्याचं बोललं जात आहे. हा व्हिडिओ जुना आहे. शिवाय kailas borade हा महादेवाचा भक्त असून तो नेहमीच या मंदिरात जात असतो. कधी कधी तो दारू पिऊनही मंदिरासमोर येतो आणि देवासोबत बोलत बसतो असं गावकरी सांगतात. दारूच्या नशेत नंदीलाही तो मिठी मारून बोलत बसतो, महादेव महादेव करत असतो. यावेळी तो कोणाला शिवीगाळ करत नाही असंच काही गावकऱ्यांनी सांगितलंय. त्यामुळे कैलास बोराडेवर जे आरोप झालेत तो तसा नसल्याचंही बोललं जातंय. तर दुसरीकडे मात्र काहींनी यात बोराडेची चुकी असून महाशिवरात्रीच्या दिवशी त्याने असंच काहीसं केल्याचं बोललं जातंय. मात्र कैलास बोराडेला दारू पाजली गेली त्यातून हा प्रकार घडला असंही काही गावकऱ्यांचं मत आहे. त्यामुळे kailas borade प्रकरणात अनेक नव्या नव्या गोष्टींचा उलगडा होताना दिसतोय. चटके देणारा आरोपी भागवत दौड पोलिसांच्या ताब्यात आहे, तर नवनाथ दौड जो जिथे नसला तर त्याच्या सांगण्यावरून हे झाल्याचा आरोप होतोय तो मात्र अटकेत नाहीये. नवनाथ दौडची परिसरात दहशत असून त्याचे काही जुने व्हिडिओही व्हायरल झाले आहेत. आता यात अनवा गावातील काही दौड समर्थकांनी पोलीस स्टेशन गाठून थेट कैलास बोराडेवर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे.
आई, काय सांगाल? पारध पोलीस स्टेशनला आला तुम्ही, काय मागणी आहे तुमची, काय सांगाल, काय नाव?
आम्ही मोना संगीता वीरांगना जोड.
हं. काय प्रकरण आहे?
आम्ही ना शिवरात्रीच्या रोजी भजनाला गेलतो महादेवाच्या मंदिरात.
हं.
आम्ही तिथे भजनं म्हणत होतो.
हं, हं.
तिथे तो कैलास आला, दारू पिऊन आला का कसा ते ठाव, पण भोंगळा होता, नंगा होता.
हं.
त्यांना त्या नवनाथ घरी नव्हता. नवनाथ दोडावर त्यांना विनाकारण आरोप केला. तिथे नवनाथ नव्हताच. हा, आणि त्या देवावर चालतं का आपलं सारखं सांगा बरं? असं असं भोंगळं होणं, मुतणं, आपण तरी मुतू का त्या देवावर? हा, त्याच्यावर कारवाई व्हायला पाहिजे. विनाकारण पाप केलं त्यांच्या नवनाथवर, विनाकारण पाप केलं.
माझे नाव आहे अन्वय. इथे महाशिवरात्रीचा कार्यक्रम होता. त्या दिवशी त्या दिवशी महिला कीर्तनात व भजनामध्ये दंग असल्या होत्या. तेव्हा हा नराधम दारूच्या नशेत न नंग अवस्थेत आला व महिलांना शिवीगाळ करू लागला. महादेवाच्या पिंडीवर पडला, तसेच नंदीवर बसून अस- अस- अस्वेल अस्वेल चाळे करू लागला अ, व महिलांना शिवीगाळ करून त्याने अपमानित केले. एवढंच काय, पण आज मै- महिला जागतिक दिन आहे. एकीकडे महिलांना आपण पुरस्कार देऊन सन्मानित करतो व दुसरीकडे अ, ह्या नराधमामुळे अशी शिवीगाळ करून अपमानित केलं जातं. या- याच्याबद्दल मला अ, प्रशासनाला सांगायचं आहे की त्याच्यावर कड कडक कारवाई करण्यात यावी व आम्हाला महिलांना अ, न्याय द्यावा.
कोणावर कारवाई करण्यात यावी? काय नाव?
kailas borade.
तर आता या प्रकरणात नेमकं कोण कसा आहे, कोणाची भूमिका काय आहे आणि व्हायरल व्हिडिओ नेमके कधीचे आणि त्यामागची कारणं काय ते तपासून नेमकी खरी माहिती समोर येणं आवश्यक झालंय. एकूणच या प्रकरणात जे काही नवनवीन खुलासे होत आहेत त्याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा.